आवाज कधी वाढवायचा, आवाज कधी कमी करायचा, त्याच्यानंतर एखाद्या गोष्टीतून आपली कशी सुटका करून घ्यायची, याच्यासाठी हा कार्यक्रम आहे.
समोरून जर कोणी कॉलर पकडली, दोन्ही हात आतून टाकून ब्लॉक करून मगाशी तुम्हाला दाखवल्याप्रमाणे मायागिरी मारू शकते.
आम्ही आहोत तुमच्यासाठी, पण आम्ही येईपर्यंत तुमचं संरक्षण करण्याची जबाबदारी तुमची आहे.
तुम्ही आम्ही सुद्धा जे आज या जगात वावरतो, खेळतो, फुलतो, सुंदर दिसतो, वावरतो, बागडतो, ह्यासाठी सुद्धा आपल्या देशाच्या इतिहासात काही लोकांनी स्वतःला गाडून घेतलं.
ह्या पद्धतीत घ्यायचं आहे. या अंगठ्यानी दोन्ही बोटं दाबायचे आहेत आणि हे जे दोन नकल्स आहेत ह्यानी तुम्हाला समोरच्यावर अटॅक करायचा आहे.
कुठेही तुम्ही संकटात अडकला तर 112 हा आपला इमर्जन्सी नंबर आहे.
फक्त नवऱ्याला करते, नवऱ्याला बोट करते, नवऱ्याला का सुचत नाही तो पटकन उठतो, बाजूला जातो आणि तिला विचारतो काय झालं, ती म्हणते काय झालं नाही, त्या बोटात किती ताकद आहे ते बघितलं.
असं पकडल्यावर काय करणार? हा साधी सोपी गोष्ट आहे. हा फक्त बोट असेल ना मोडायचा आहे.
नमस्कार मंडळी, कशा सर्वजण? मी जीवन, Aapla Jivan Vlogs तर्फे तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतोय. श्रीवर्धनमध्ये असे पौराणिक आणि नवनवीन पारंपरिक सण तर आपण पाहतोय, पण पुन्हा एकदा आपण आलेलो आहोत श्रीवर्धनच्या महर्षी कर्वे महाविद्यालयामध्ये आलेलो आहोत. SNDT College जे श्रीवर्धनचं आहे आणि या ठिकाणी आज मुलींनी आत्मनिर्भर स्वसंरक्षणात कसं राहावं. बघा, समाजामध्ये मुली ह्या वावरत असतात, महिला वावरत असतात आणि त्यांना वेळोवेळी वेगवेगळ्या प्रसंगांना सामोरे जायचं असतं आणि मुलींनी स्वसंरक्षण कसं करावं याचं संपूर्ण मार्गदर्शन आपल्या police ठाण्याच्या या उपविभागीय अधिकारी म्हणजेच Dysp madam Savita Garje madam या ठिकाणी मार्गदर्शन करणार आहेत. विविध police अधिकारी सुद्धा या ठिकाणी पाहायला मिळणार आहेत. SNDT आपल्याला College पाहायला मिळत आहे आणि थोड्या वेळात या ठिकाणी मार्गदर्शन असणार आहे आणि कार्यशाळा यांची या ग्राउंडवर होणार आहे, ती सुद्धा आपल्याला पाहायला मिळणार आहे. कार्यक्रमाला सुरुवात झालेली आहे. चला तर आपण सुद्धा कार्यक्रमाला बघा पूर्ण रंगत येणार आहे, कार्यशाळा आपल्याला पाहायला मिळणार आहे. चला तर श्रीवर्धनमध्ये असे वेगवेगळे कार्यशाळा, सामाजिक उपक्रम हे होतच असतात जे आपल्याला पाहायला मिळत आहेत. त्याच्यामुळे आपल्या व्हिडिओला अजून सुद्धा तुम्ही सबस्क्राईब केलं नसाल तर प्रथम सबस्क्राईब करून घ्या आणि असे नवनवीन आमच्या देवभूमी श्रीवर्धनचे हे सामाजिक उपक्रम सुद्धा आपल्याला पाहायला मिळतात. श्रीवर्धन Police स्टेशनच्या Dysp Sangeeta madam या ठिकाणी मार्गदर्शन करणार आहेत, ते सुद्धा आपल्याला पाहायला मिळणार, ऐकायला मिळणार आहे. छान असं मुलींनी आत्मनिर्भर कसं राहावं याविषयी आपल्या Dysp madam मार्गदर्शन करणार आहेत. आपण SNDT कॉलेजच्या कॅम्पसमध्ये आलेलो आहोत.
आपल्या राष्ट्रीय सेवा योजनेच्या माध्यमातून हे मुलींच्या स्वसंरक्षणासाठीचं जे काही सेशन ऑर्गनाईज केलेलं आहे, तर त्यासाठी मी आपल्या सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत करते आणि सरांनी मला संधी दिली त्याबद्दल आपल्या सरांचे मी आभार मानते.
कार्यक्रमाला सुरुवात झालेली आहे.
Thank you.
ज्या वेळेची आपण आतुरतेने वाट पाहता ती म्हणजे गर्जे मॅडम यांचं आपल्याला मार्गदर्शन. अगदी आपल्याला प्रात्यक्षिक पाहिजे बाहेर जाऊन, परंतु त्या अगोदर थोडक्यात का होईना मॅडमचं जे मार्गदर्शन आहे आपल्याला प्रेरणादायी असणार आहे. म्हणून मी गर्जे मॅडमला विनंती करतो की आपण आमच्या मुलींशी संवाद साधावा.
सगळ्यांना माझा परिचय दिलेलाच आहे, त्यामुळे पुन्हा परिचय देऊन वेळ वाया न घालता आपण मुद्द्याकडे येऊया. आजचं जग एवढं फास्ट फॉरवर्ड झालेलं आहे, एवढ्या गोष्टी आपण पटपट बदल होतात जीवनामध्ये, आपल्याला कधी कोणत्या गोष्टीची गरज पडेल हे सांगता येत नाही. त्यामुळे आपण सगळ्या दृष्टीने जीवनाला म्हणजे जीवनाच्या संकटांना म्हणा किंवा प्रसंगांना सामोरे जाण्यासाठी सगळ्या दृष्टीने आपण तयार असणं आवश्यक आहे. त्याच्यामध्ये शिक्षण असो, आपलं दररोजचं कामकाज असो, जेवण बनवण्यापासून ते आपलं स्वतःचं संरक्षण करण्यापर्यंत सगळ्या गोष्टी आपल्याला आल्या पाहिजेत असं मला वाटतं. मुलगा असो किंवा मुलगी असो, सगळ्यांना त्या समान गोष्टी लागतात. सगळ्यांना दोन टाईमचं जेवण खायला लागतं, सगळ्यांना जेवण बनवता आलं पाहिजे आणि स्वतःच्या संरक्षणाची जबाबदारी पण आपल्या स्वतःची आहे. आम्ही आहोत तुमच्यासाठी, पण आम्ही येईपर्यंत तुमचं संरक्षण करण्याची जबाबदारी तुमची आहे. त्यासाठी आपण हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे की अशा प्रसंगांना तुम्हाला सामोरे जाताना तुम्ही कसं संयमाने, धैर्याने सामोरे जाल आणि तुम्हाला त्याच्यातून आता ठाकूर सर जे सांगणार आहेत त्याच्यातून दोन गोष्टी तुम्ही लक्षात ठेवा फक्त, की मला असा प्रसंग आला तर मी ही गोष्ट मला येते, मी ही करणार आहे, न घाबरता. आपल्याकडे काय होतं, एखादा असा प्रसंग झाला, आपण रात्रीचा, आता मी मुंबईसारख्या शहरात शिकलेली आहे, आम्ही रात्री 12 वाजताही प्रवास करायचो, पण तेव्हा कुठेतरी मला माहिती होतं की बाबा माझ्यासमोर काही प्रसंग चुकीचा उद्भवला तर मी अशा अशा गोष्टी करणार आहेत, न घाबरता मी ह्या गोष्टी करणार आहेत. आपण काही गोष्टी समोर आल्या की पहिलं घाबरतो, खूप वायबल होतो, आपल्याला सुचत नाही की काय करावं, कसं करावं. तर आपल्याला ठाकूर सर आता सांगणारच आहेत की अशा गोष्टी आल्यावरती प्रथम म्हणजे शांत राहणं, बरोबर ना सर? म्हणजे आपली जी मानसिकता आहे ती स्टेबल ठेवणं आणि त्याच्यानंतर विचार करायला सुरुवात करणं की बाबा आता मी याला सामोरे कसे जाईल. ठीक आहे. त्याच्या आधी तुम्ही आम्हाला किंवा आमच्या दामिनी पथकाला 112 आपला कुठेही तुम्ही संकटात अडकला तर 112 हा आपला इमर्जन्सी नंबर आहे, त्याच्यावरती फोन करू शकता. तुमच्या मोबाईलमध्ये रिचार्ज नसेल, काही नसेल तर 112 हा नंबर कुठूनही कशाही परिस्थितीमध्ये लागतो. त्याला फोन केल्यानंतर आमची मदत पोहोचेपर्यंत तुम्हाला काय गोष्टी करणं आवश्यक आहे त्या गोष्टी आज ठाकूर सर तुम्हाला शिकवणार आहेत आणि त्याच्यातून आम्हालाही शिकायला मिळणार आहे, आमच्याही दामिनी पथकांना शिकायला मिळणार आहे. तर दामिनी पथकाची जर तुम्हाला कन्सेप्ट माहिती नसेल तर आपण प्रत्येक Police स्टेशनमधून टीम तयार केलेली आहे. त्या टीममध्ये आमचे काही लोक आहेत, एक 3 ते 4 लोक, की ज्यांचा मोबाईल नंबर, त्यांच्यापैकी एकाचा तरी मोबाईल नंबर तुमच्या मोबाईलमध्ये सेव्ह असू द्या, की तुम्हाला कधीही काही वाटलं की बाबा मला ह्या गोष्टी एखाद्या व्यक्तीला सांगायच्या आहेत, मला ह्या गोष्टी मी कोणाला सांगू शकत नाहीये, तर आमच्या महिलांना येऊन सांगा. तुम्ही दोघी उभे राहा. आपल्याकडे कांचन आहे आणि संगीता आहे, त्या खूप चांगल्या आहेत दोघी. तुम्हाला कधीही काही वाटलं की आम्हाला काही सांगायचंय बाबा, आम्हाला कोणी नाही, आम्ही शिक्षकांना सांगू शकत नाही, मैत्रिणीला सांगू शकत नाही, पण मला माझ्यावरती ज्या गोष्टी येत आहेत माझ्यासमोर त्या मला कोणाला तरी सांगायच्या आहेत, तर ह्या दोघी तुमच्याकडे तुमच्या मैत्रिणी म्हणून असणार आहेत. त्या जरी युनिफॉर्ममध्ये असतील तर त्या पहिल्या तुमच्या मैत्रिणी असणार आहेत. त्याच्यामुळे तुम्ही त्यांना न घाबरता तुमच्या मनातील गोष्टी सांगू शकता. असा हा एक दामिनी उपक्रम आमच्या SP madam Anchal Dalal madam यांच्या संकल्पनेतून आलेला आहे की असं Police स्टेशनला कोणीतरी एक व्यक्ती, बसा खाली, एक व्यक्ती, एक महिला असावी की ज्या व्यक्तीशी शाळेकरी मुलांनी, कॉलेजच्या मुलींनी की स्वतःहून येऊन त्यांच्याशी संवाद साधला पाहिजे. जेव्हा police आणि जनतेतला संवाद वाढतो तेव्हाच गोष्टी सोप्या होतात. हे तुमच्यावरती काही प्रसंग उद्भवला आहे किंवा काही 5 महिन्यापूर्वी झाले, 2 दिवसापूर्वी झाले, ते आम्हाला कधी कळणार? जेव्हा तुम्ही आम्हाला येऊन सांगणार, आमच्याशी बोलणार. ठीक आहे, त्याच्यासाठी ह्या दोघींची नेमणूक आम्ही केलेली आहे की यांच्याशी तुम्ही मुक्तपणे संवाद साधावा. ह्या तुमच्या कॉलेजमध्ये अधूनमधून येत राहतील, तुमच्याशी बोलत राहतील. तुम्हाला काही म्हणजे मी असं नाही म्हणत आहे की कायदा व सुव्यवस्था किंवा काही तुमच्यावरती संकट उद्भवलं तरच त्यांच्याशी बोला. तुम्हाला इतरही गोष्टींशी त्यांच्याशी बोलायचं असेल व शिक्षणाविषयी बोलायचं असेल की मला सुचत नाही आहे, आता मी काय करू, मला तुम्ही याच्यात मार्गदर्शन करा, त्या नक्की तुम्हाला त्याच्यामध्ये पण मार्गदर्शन करतील. किंवा त्यांना काही सुचत नसेल ते त्यांच्या वरिष्ठांकडे येतील आणि त्या तुम्हाला त्याच्यातून मार्गदर्शन करतील. म्हणजे शेवटी ह्या सगळ्या उपक्रमातून आपलं उद्दिष्ट हेच आहे की सगळ्यांचं जीवन आनंदी प्रगतशील मार्गावरती जावं, कोणीसुद्धा चुकीच्या मार्गावरती जाऊ नये. कारण की आपण ह्या वयात असतो, आपण की ज्या वयात चुकीच्या गोष्टी फार पटकन होतात आपल्या हातातून. म्हणजे असं काही नाही की तुमच्या सगळ्यांच्या, आम्ही पण ह्याच वयातून गेलेलो आहोत, तेव्हाही आम्हाला कोणीतरी अशाच प्रकारे समजवलं आहे, त्याच्यामुळे कुठेतरी आम्ही घडलेलो आहोत. तर आमची आज अ सामाजिक जबाबदारी म्हणून आम्हाला नेहमी वाटतं की तुम्ही पण घडावं, तुम्हीही चांगले ठिकाणी जॉब करावा, आयुष्य शिक्षण घ्यावं चांगलं, आणि त्यासाठी हा सगळा एक छोटासा आमच्या मार्फतीने प्रयत्न आहे. आता आपण जास्त न बोलता आपण मुख्य कार्यक्रमाकडे वळूया आणि इतर काही जर डिस्कशन करायचं असेल तर नंतर आपण कधीतरी एकदा काय बोलतात इनफॉर्मल भेट तुमची घेऊया की ज्याच्यामध्ये आपण शिक्षण असो किंवा मुलींच्या बाकीच्या अडचणी असो याच्यावरती आपण एक सविस्तर नंतर डिस्कशन करू, कारण की आपण हा टाईम आता स्पेसिफिक त्याच्यासाठी अलॉट केलेला आहे. तर माझी असं म्हणजे मी अशी इच्छा बाळगते की तुम्ही सगळे काही ना काहीतरी एक तरी गोष्ट आजच्या कार्यक्रमातून शिकून जाल. म्हणजे याच्यामध्ये स्वतःवरती ओझं असं नका पकडू की मला काहीतरी आता ते वर्गातला तास असतो तो कंप्लीट करायचा आहे, कसा बसा काय का होईना मला बळजबरी येऊन बसवले, असं नका करू. याच्यातून काहीतरी एक छोटी गोष्ट घ्या. म्हणजे सर तुम्हाला ज्या 5-6 टेक्निक सांगतील त्याच्यापैकी एक टेक्निक तुम्ही स्वतःसाठी निवडा की मला ही टेक्निक जमती आणि मी तीच वापरणार, मी ती चांगली शिकणार, मी प्रॅक्टिस करणार, सरांनी आज शिकवल्यानंतर मी प्रॅक्टिस करणार माझ्या मैत्रिणीसोबत. अशी एक तरी गोष्ट तुम्ही आजच्या कार्यशाळेतून घेऊन जाल अशी आज मी इच्छा बाळगते. आणि आपण पुढील कार्यक्रमाला आता सुरुवात करूया.
धन्यवाद मॅडम. या ठिकाणी सर अध्यक्षीय भाषण या ठिकाणी करतात.
आजचा जो कार्यक्रम आहे हा प्रिव्हेन्शनचा जास्त आहे, म्हणजे आपल्यावर जे काही प्रसंग आयुष्यात येणार आहेत तो टाळण्यासाठीचा कार्यक्रम आहे. त्याला आपण self defence म्हणतोय. याच्यामध्ये तुम्हाला मार्शल आर्ट टेक्नॉलॉजीबद्दल ते शिकवतील, बॉडी लँग्वेजबद्दल शिकवतील आणि व्हॉइस कंट्रोल शिकवतील. आवाज कधी वाढवायचा, आवाज कधी कमी करायचा, त्याच्यानंतर एखाद्या गोष्टीतून आपली कशी सुटका करून घ्यायची, याच्यासाठी हा कार्यक्रम आहे. यामुळे तुम्हाला फिजिकल तर आहेच, पण मेंटली तुम्ही भयंकर स्ट्रॉंग व्हाल, कॉन्फिडन्स तुमचा वाढेल आणि नेहमी अलर्ट, आपण सतर्क राहू. आज आपण एकदम सतर्क नसल्यानंतरच आपल्यावर हल्ला होतो. तर ते सगळे सगळे Training माझ्या मते हे सर कव्हर करतील. Thank you.
Patil sir आपल्याला मार्गदर्शन करतायत.
विषय हा पूर्णपणे वेगळा आहे. आमच्या उपविभागीय police अधिकारी माननीय गर्जे मॅडम, या कॉलेजचे प्राचार्य आणि तुम्हाला सेल्फ संरक्षणाचे धडा देणारे ठाकूर सर आणि आमचा पूर्ण police स्टाफ या ठिकाणी उपस्थित आहे. ज्या व्यक्तीनं हे SNDT university जे स्थापन केले, म्हणजे आपण बघतो, मी याच्या आधी तुम्हाला कदाचित सांगितलं असेल की आपण सरळ बघतो बाहेर झाडं आहेत, फळं आहेत, फुलं आहेत, सर्व काही बहरलेलं आहे. हे सगळं टवटवीत ठेवण्यासाठी, ही फुलं टवटवीत ठेवण्यासाठी, पानं टवटवीत ठेवण्यासाठी स्वतःला गाडून घेणारी त्या झाडाची मुळं आहेत. त्यांनी खाली स्वतःला गाडून घेतलेलं आहे आणि त्यामुळेच वरती हे झाड हे टवटवीत दिसत आहे. आणि तुम्ही आम्ही सुद्धा जे आज या जगात वावरतो, खेळतो, फुलतो, सुंदर दिसतो, वावरतो, बागडतो, ह्यासाठी सुद्धा आपल्या देशाच्या इतिहासात काही लोकांनी स्वतःला गाडून घेतलं, आपल्या देशासाठी प्राणांची काही आहुती दिली, त्यांनी स्वतःला शहीद करून घेतलं. त्यामुळं आज आपल्याला हे स्वातंत्र्याचे दिवस आलेले आहेत. आणि आज योगायोग आहे, अशाच एका व्यक्तिमत्वाची सुद्धा आज पुण्यतिथी आहे. लोकमान्य टिळक 1 ऑगस्ट यांची पुण्यतिथी आहे की ज्यांनी स्वतःला गाडून घेतलं आणि आपल्याला जगण्यासाठी आधार दिला. आणि त्यांनी सुद्धा डेअरिंगपणे जे स्वसंरक्षणाचा आज धडे ठाकूर सर देणार आहेत, तर त्याचा एक मूळ सिद्धांत जिथं आहे की त्याच मान्य लोकमान्य टिळकांनी सरकारला उद्देशून सांगितलं होतं की सरकारचं डोकं ठिकाणावर आहे का आणि स्वराज्य हा माझा जन्मसिद्ध हक्क आहे आणि तो मी मिळवणारच. हे स्वतःचं आणि माझ्या देशाचं, माझ्या लोकांचं रक्षणाकरिता ठणकावून सांगणारे लोकमान्य टिळक आहेत आणि त्या लोकमान्य टिळकांसारख्या या देशात वावरणाऱ्या तुम्ही कन्या आहात आणि तुमच्याकडे ते संरक्षणाचं धडे प्रत्येकाकडे असलं पाहिजे. हाच एक उदात्त कल्पना ठेवून या ठिकाणी हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. एक विनोदानं असं सांगितलं जातं, विनोदानं असं बोललं जातं की गेट टुगेदर असताना काही मित्र आणि त्यांच्या मिसेस ह्या सगळ्या एकत्र जमलेल्या असतात. मित्र आपापल्या गप्पा करत असतात, त्यांच्या पत्नी ज्या आहेत त्या आपापल्या गप्पा करत असतात. त्यातली एक महिला उठते आणि ज्या ठिकाणी सर्व पुरुष मंडळी गप्पा मारत असतात त्या ठिकाणी येते आणि फक्त नवऱ्याला करते, नवऱ्याला बोट करते. नवऱ्याला का सुचत नाही, तो पटकन उठतो, बाजूला जातो आणि तिला विचारतो काय झालं. ती म्हणते काय झालं नाही, ह्या बोटात किती ताकद आहे ते बघितलं. म्हणजे जर तुमच्या बोटात इतकी ताकद आहे तर तुमच्या पूर्ण शरीरात किती ताकद आहे तीच बाहेर काढण्यासाठी आणि तुम्हाला त्याची जाणीव करून देण्यासाठी ठाकूर सर आज तुम्हाला स्वसंरक्षणाचे धडे देणार आहेत. त्याचं मार्गदर्शन घ्यावं, त्यातून काही मॅडमने सांगितल्यासारखं शिकावं, त्याचा जीवनात अवलंब करावा. आणि तुमच्याच SNDTच्या कुलगुरू मॅडमनी सांगितलं नारी से नारायण, तुमच्या नारी आहेत, तुमच्यातनं नारायण जागृत करून तुम्ही स्वतःचं संरक्षण कसं करावं हीच एक प्रेरणा या ठिकाणी घ्या आणि तुमच्या विद्यापीठाचं आणि तुमच्या या कॉलेजचं नाव उज्ज्वल करा, एवढी शुभेच्छा व्यक्त करतो आणि या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद सर. मी सर्व मान्यवरांना प्रिन्सिपल या ठिकाणी थांबण्यासाठी विनंती.
छान असं मार्गदर्शन या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळालं की उपविभागीय पोलीस अधिकारी सविता गर्जे मॅडम आणि आपले पाटील सरांनी सुद्धा छान असं प्रेरणादायी उदाहरण या ठिकाणी आपल्या या महिलांना म्हणजेच आपल्या या विद्यार्थिनींना दिलेलं आहे. आज karyashala असणार आहे आणि आमच्या शिवरुद्र अकॅडमीचे श्रीवर्धनचे karate चे आमचे सर ठाकूर सर सुद्धा छान असं मार्गदर्शन आणि karyashala या ठिकाणी असणार आहे. थोड्या वेळात आपल्याला ती karyashala मुलांनी self defence कसं राहावं, संरक्षण कसं करावं, कारण का आजचं युग हे आपल्याला माहिती आहे की कसं वावरतात या महिला या आपल्या समाजामध्ये आणि त्यांनी self defence स्वसंरक्षण कसं करावं याचं सगळं मार्गदर्शन karyashala आपल्याला थोड्या वेळात पाहायला मिळणार आहे. चला तर आता बाहेर ग्राउंडवर होणार आहे ना karyashala, चला आता आपल्याला ग्राउंडवर जायला मिळेल आणि तुम्हाला पाहायला मिळेल श्रीवर्धनचं हे SNDT college आपल्याला पाहायला मिळतंयच.
सर्व मुलींनी ग्राउंडवर थांबायचं आहे.
आवाजच येत नाही, मला वाटतं नाही खाली कोणी.
प्रत्यक्षात ग्राउंडवर karyashala सुरुवात होणार आहे आणि या ठिकाणी आपल्याला सर्व म्हणजेच स्वसंरक्षण मुलींनी कसं करावं याचं मार्गदर्शन आपल्या श्रीवर्धनचे karate चे आमचे शिवरुद्र अकॅडमीचे सर जे आहेत ठाकूर सर, शैलेशजी ठाकूर, हे संपूर्ण मार्गदर्शन या विद्यार्थिनींना करणार आहेत.
नक्की ओके सर, काय चालू करू?
आपल्या व्हिडिओला तुम्ही बनवून राहा.
तुम्हाला एखादी गोष्ट शिकवू शकतो, कारण फक्त दाखवणे आणि स्वतः करणे यात खूप फरक आहे, बरोबर की नाही? कारण तुम्ही हे कधी कराल, ज्यावेळेला तुम्ही स्वतः कराल तेव्हा त्याचा प्रात्यक्षिक तुम्ही स्वतः प्रॅक्टिस करत राहाल. आणि म्हणून तुम्हाला आज इथे उभं केलं आहे की तुमच्याकडनं ह्या गोष्टी करून घ्यायच्या आहेत. ह्याच्यामध्ये काही मुली karate शिकलेल्या असतील किंवा काही माझे विद्यार्थी आहेत इथे जे शिकत नाहीत त्यांच्यासाठी आज ह्या गोष्टी दाखवतोय. आलं लक्षात? कारण मगाशी साहेबांनी सांगितलं की एका प्रोग्राममध्ये त्याच्या मिसेसनी सांगितलं म्हणजे ह्या बोटात आपल्या ताकद किती आहे आणि हे आपल्याला बघायचं आहे आज, बरोबर की नाही? आहे की नाही? जेवले नाहीत का काही? खाऊन नाही का आलत काही? हा, मग तुमचा आवाज काय येत नाही? तुम्ही माझ्याशी बोलाल तर मला शिकवायला आणखीन मजा वाटेल. ओके सर, सुरुवात करू मी?
हो, चालेल.
ओके, सुरुवात आपण ह्या इथनंच करूया. आपल्या बोटातली ताकद. Yes, hands back. 1. ह्याला नुकी ते I level म्हणतात. हे मारलं जातं कुठे ह्याचे प्रात्यक्षिक मी तुम्हाला म्हणजे दाखवतोय. 1, तुम्हालाही करायचं आहे हा, कारण मारायचं कसं हे जर माहीत नसेल तर कसं होईल? 2 3 4 5 6 7, पूर्ण मुवमेंट करा. 8 9 10. मुवमेंट लक्षात आला? हे कुठे मारायचं आपल्याला? आपला शरीर हाच आपला वेपन्स आहे, कारण स्वसंरक्षण करताना आपल्या हातात कुठलंही शस्त्र नसेल त्यावेळेला आपल्याला आपल्या शरीराचाच वापर करायचा आहे. म्हणून पहिली सुरुवात आपण बोटापासून केली. हे जर समोरच्या एखाद्याच्या डोळ्यामध्ये मारलं तर काय होईल? डोळे फुटतील की नाही? बोला ना माझ्याशी. नक्की? ओके, दुसरा अटॅक शिकवतो. Hand shear, neck level. 1. मारताना ह्या इथे मारायचं आहे. स्वतःला आधी मारून बघा, म्हणजे तुम्हाला जाणवेल की ह्याची ताकद किती आहे. कारण हे मुलींसाठी स्वसंरक्षणासाठी खूप गरज आहे. बघा मारून आधी, तुम्हाला बघितल्याशिवाय कळणार नाही. 1 2 3 4 5 6 7 8 9 10. ओके, मुवमेंट करत असताना हाताला स्पिन दिलं पाहिजे. का दिलं पाहिजे कोणी सांगेल? कोणी सांगेल का? क्रिकेट खेळताना बॉलर बॉल टाकतो, कसा टाकतो बॉल? स्पिन करतो. मग तसंच आपल्याला आपले हात पण असे स्पिन करायचे. तुम्ही जर असाच मारला तर तेवढा लागणार नाही, पण हा स्पिन केला तर हा जास्त इफेक्टिव्ह वाटतो. आणि ह्याचा रोज सराव केला तर ह्याचा तुम्हाला नक्की फायदा होणार आहे. पुन्हा एकदा घेतोय मी. 1 2 3 4 5 6 7 8 9 10. ओके, दुसरा अटॅक दाखवतो या इथे. तुम्ही बॉडी किती लॉक करा, इथे एखादा फटका बसला ना तर समोर किती स्ट्रॉंग असू दे तो चार पावलं मागे जाणारच आहे. पायल दिसत नाहीच मला, पुढे ये. Okay, middle level 1 2 3 4 5 6 7 8 9 10. Moment लक्षात दिल्या म्हणजे आपण बोटापासून सुरुवात केली, आता 5 बोटांवर आलो आहे. आता इथून tiger punch. Yes, hands back, neck level, each knee. कुठे मारतोय आपण? सन सी गो रो सिस हच खो जो. Middle level 1 2 3 4 5 6 7 8 9 10. आणि आता इथनं आपल्याला पंच तयार करायचा आहे. ही जी बोटं आहेत ना, ही पूर्ण आतमध्ये ओढून घ्या. बघा, प्रात्यक्षिक बघणे आणि स्वतः करण्यात खूप फरक आहे. दोन्ही ह्या अंगठ्यांनी दोन्ही बोटांना दाबायचा. हा झाला पंच. बरेच जण पंच कसा असतो हे माहीत नसतं. बरेच जण असे ठेवतात, कोण असे ठेवतील. ह्या पद्धतीत घ्यायचं आहे. ह्या अंगठ्यांनी दोन्ही बोटं दाबायचे आहेत आणि हे जे दोन नकल्स आहेत ह्यांनी तुम्हाला समोरच्यावर अटॅक करायचा आहे. ह्यांनी कधी मारायचं नाही. ह्यांनी मारला तर तुमच्या हाताला लागेल, तुमचा हात सुजेल. मारताना हे दोन नकल्स ह्याच्यावरच फोकस करायचं आहे. Okay, hands back, face level 1 2. Okay, ready? 1 2 3 4. 1 2 3 4. 1 2 3 4. 1 2 3 4. 1 2 3 4. 1 2 3 4. 1 2 3 4. 1 2 3 4. Okay, moment लक्षात आल्या. आता हीच किक तुम्हाला मारायची आहे. रेडी? डायरेक्ट घेतोय आता. 1 2 3. पाय फोल्ड करायचा आहे. 4 5 6 7 8 9 10 10 9 8 7 6 5 4 3 2 1. Okay, stop. किती म्हाताऱ्या झाल्यात ना तरी ही किक तुम्ही मारायची विसरणार नाही, एवढं पण सांगतो. एक वेळ मावासेगिरी योकोगिरी मारा तुम्हाला अडचण येईल, पण ही किक तुम्ही सहज मारू शकता. समोरचा आलाच धावत ना, त्याला तिथेच थांबवा, अंगावर येऊनच देऊ नका. आलं लक्षात? थोडं इकडे ह्या साईडला बघाल आता. यस, ओके, आता ह्या तुमच्याच कॉलेजच्या मुली आहेत आणि एखादी काही घटना घडली तर स्वतःला कशी सुटका करायची हे त्यांच्या रोजच्या प्रॅक्टिसमुळे त्यांना अवगत आहे.
छान असं मार्गदर्शन या ठिकाणी आपल्याला कार्यशाळेत पाहायला मिळतंय. पण
परंतु ह्याचा जर तुम्ही सराव ठेवला तर 100% तुम्ही सुद्धा सगळे करू शकताय, बरोबर की नाही? कारण स्वसंरक्षण ही आपली काळाची गरज आहे. त्यामुळे ह्या गोष्टी कोणी विसरायच्या नाहीत. आपल्याला आपलं संरक्षण करायचं एवढंच फक्त लक्षात ठेवा आणि ह्यासाठीच हे सगळं आजचा प्रोग्राम आपला आयोजित केलेला आहे. ओके, ये काय करणार?
पहिलं समोर चालू.
हां समोर ये, हां ये, कुठं नाही ये ग, हां या.
जर तुमचं कोणी असं हात पकडलं तर ह्या मुवमेंटला काय करायचं? समोरच्याला पण धरलंय ना पटकन, तर आपण ते हिसकायचंय हात, मग त्याला समोरच्याला झटका बसतो त्या गोष्टीने. त्याच्या हाताला झटका बसणार आहे आणि ते लगेच सोडणार आहे तो हात.
ओके, दुसरी दाखव. सहज कोणी इकडे बघा, जर कोणी असं मागून खांद्यावर हात टाकला एखाद्या, कारण मुलांची एवढी डेअरिंग वाटते की त्यांना माहिती असतं मुली आपल्याला काही प्रतिकार करत नाहीत, मग अशा टायमाला काय करायचं असतं हे प्रात्यक्षिक दाखवत आहेत. हा हात तिचा ब्लॉक केला, पंच मारू शकते, वेळेला ती गुडघा नी मारू शकते. मार गुडघा मार, आलं लक्षात? हा, आणि मारायचा हा इथला टार्गेट ह्या इथेच, समजलं? नेक्स्ट, मान पकडली, मान पकडल्यानंतर आता अर्पिताई काय करते तुम्ही बघाल. तिने काय केला, स्वतःची बॉडी मागे केला, समोरच्याचा बॅलन्स घालवला, दोन्ही हात फक्त खाली घेतला, ती अशी सोडवत नाही राहिली. ओके, तू कर. समोरून जर कोणी कॉलर पकडली, दोन्ही हात आतून टाकून ब्लॉक करून मगाशी तुम्हाला दाखवल्याप्रमाणे मायागिरी मारू शकते. यस, हा, मागून जर कोणी मान पकडली तर काय करायचंय, आलं लक्षात? ओके, अजून हा त्याच साईडला बघ ना, मुली तिकडे उभे आहेत, इकडे अशी उभी राहा. यस, त्यांना बघू दे ना. हा, नेक्स्ट मोमेंट पकड दोन हाताने, असं पकडल्यावर काय करणार? हा, साधी सोपी गोष्ट आहे. हा फक्त बोट असेल ना मोडायचा आहे, तो आपोआप सोडणार आहे, तो धरूनच ठेवणार नाही. बघायचं असं बघा कोणी ते आपापल्या ह्याला, या कोणा आहे का तयारी, या, हा बघा असं पकडायचं, असं नाही पकडणार, असं पकडलं तर सहज सोडता येते. पकडताना असं जाम पकडायचं आहे.
हे बघा, हा तिचा एक बोट घ्यायचं आणि असं फक्त उलटा करा, ते आपोआप सोडणार आहे. ह्या गोष्टी असतात, ह्या आपल्याला सगळं माहिती पाहिजे. कारण मगाशी चांगलं एखादी घटना घडल्यानंतर आधी पहिलं तुम्ही शांत राहा, विचार करा आणि लगेच सुरुवात करा त्याची, समजलं? ह्यासाठी सराव फार गरजेचा आहे. आणि शक्यतो पुशअप, सूर्यनमस्कार जे आहेत हे सगळ्यांनी चालू करा. कारण सर्रास मला एक गोष्ट निदर्शन येते की मुलींच्या हातात ताकद फार कमी असते. मॅडम, मी मलखांब शिकवतो आहे, मर्दानी खेळ शिकवतो आहे. मलखांबमध्ये रशीवर चढताना मुलींना काय मेहनत घ्यावी लागते, कारण पाय न लावता सॅडलमध्ये जावं लागतं. आणि त्यासाठी ह्या गोष्टीची गरज आहे आपल्याला की पहिले आपल्या हातात ताकद पाहिजे. एवढं फक्त मी तुम्हाला सांगू शकतो. आणि सरांच्या परमिशन आणि मॅडमच्या परमिशनने मी इथे आजचा प्रात्यक्षिक माझ्याकडून संपलं जाहीर करतो.
छान अशी प्रात्यक्षिका आपल्याला पाहायला मिळाली. महिला सक्षमीकरण बघा karyashala श्रीवर्धनचं SNDT College आपल्याला पाहायला मिळालं आणि त्या ठिकाणी आपल्या श्रीवर्धनच्या ज्या स्वतः महिला आहेत, उपविभागीय अधिकारी ज्या आहेत सविता मॅडम गर्जे यांनी छान असं मुलींना मार्गदर्शन केलं. त्यानंतर आपल्या श्रीवर्धनचे शिवरुद्र अकॅडमीचे जे karate क्लासेस चालवतात आणि मल्लखांबसुद्धा मुलींना शिकवतात ते आपले शैलेशजी ठाकूर यांनी सुद्धा या ठिकाणी karyashala प्रात्यक्षिकं दाखवली, ती सुद्धा आपल्याला पाहायला मिळाली. आपल्याला सुद्धा ही प्रात्यक्षिकं आवडली असतील आणि कशा प्रकारे आपण समाजामध्ये वावरताना या महिलांनी कशा प्रकारे स्वसंरक्षण करावं हे सर्व आपल्याला पाहता आलं. आपल्याला हा व्हिडिओ पाहून कसा वाटला तो कमेंट्स करून जरूर पाठवा. आपल्या कमेंट जरुरीचे आहेत आणि असेच आमच्या श्रीवर्धनचे पारंपरिक सण, सामाजिक कार्य तुम्हाला पाहायचे असतील तर अजून सुद्धा आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसाल तर प्रथम सबस्क्राईब करा, लाईक करा आणि सगळ्यांना शेअर करत राहा. पुन्हा एकदा सगळ्यांना धन्यवाद.
1 2 3 4, 1 2 3 4.